नांदुरा येथे पुरवठा निरीक्षण अधिकारी पूनम थोरात या 16,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडल्या गेल्याची गंभीर घटना आज उघडकीस आली आहे. तक्रारदाराच्या चुलत्यांच्या नावावर असलेल्या स्वस्त धान्य दुकानाची तपासणी 29 ऑक्टोबरला झाली होती. या तपासणीत काही त्रुटी आढळल्या असून त्या अहवालात न दाखविणे आणि दुकानाचा पुरवठा सुरळीत सुरू ठेवण्यासाठी थोरात यांनी तक्रारदाराकडे 16 हजारांचे लाचेचे मागणी केली. तक्रारदाराने ही माहिती सरळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दिल्याने सापळा रचण्यात आला. आज दुपारी नांदुरा तहसील कार्यालयातच थोरात यांनी तक्रारदाराकडून 16 हजारांची रक्कम स्वीकारताच पथकाने त्यांना रंगेहात पकडले. या कारवाईत अमरावतीचे पोलीस अधीक्षक बापू बांगर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे, उपअधीक्षक भागोजी चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली इन्स्पेक्टर रमेश पवार आणि त्यांच्या पथकाने ही मोहीम यशस्वीरित्या पूर्ण केली. आरोपी विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. OTP न्यूजसाठी प्रशांत पाटील, नांदुरा.